गुड मॉर्निंग पब्लिक, मी प्रियंका. स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये. आज आमच्याकडे पित्तर जेव घालणारे म्हणजे सुवासिनी, आमचे जे वडिलोपार्जित आहेत त्यांना आम्ही लग्नाच्या अगोदर जेवू घालणार आहेत, जेणेकरून तेही त्यांचे शुभ आशीर्वाद लग्नात देतील. इथे मी सकाळी तुळशी पूजन आणि उंबरठा पूजन करून घेतलं आहे आणि दाराभोवती सुंदर अशी छोटीशीच पटकन होईल अशी रांगोळी काढून घेतली आहे. आणि इकडे आम्हाला आता पुरणाचा स्वयंपाकाची तयारी करायची, तसेच सोबतच किराणा आणि आम्ही आज नवीन देवारा पण घेणार आहे. तर मग व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इकडे रांगोळीनंतर ना मी मस्त गरम चहा घेतला.
आपल्या घरी आपले आजी बाबा यांना जेवायला बोलवणार आहोत. तर त्यांच्या प्रती आपण पितर आणि सवासीन आपले आत्या आणि मामा यांना आपण जेवायला बोलवणार आहोत.
जेवण.
त्याच्यासाठी मी पुरणाची तयारी करत नैवेद्य पुरणाची तयारी करत आहे.
पुरणाचा नैवेद्य करतो. नैवेद्य म्हणजे जेवणच ना.
हां, जेवण आपल्याला नैवेद्य ठेवता येणार नाही, कारण आपण पितर आणि सवासीन घालतोय ना, त्याच्यामुळे फक्त आज आत्या मामा यांनाच आपण जेवू घालणार आहोत.
हम्म.
टावेल, टोपी, साडी, ब्लाऊज पीस असं देऊन त्यांचा आपण सत्कार क- स्वागत करणार आहोत. कारण की कोणतेही कार्य म्हटलं की आपल्या वाडवडिलांना आपण खुश केलं पाहिजे आणि मगच कोणतेही कार्य केलं पाहिजे.
हम्म.
आपले आजी बाबा आज आपल्या मध्ये नाही आहे, पण आपण त्यांना आपण जेवू घातलं म्हणजे त्यांना पण समाधान मिळतं आणि आपल्याला पण आशीर्वाद मिळतात लग्नासाठी.
आठवणीने जेवू घातलं पाहिजे.
त्याची तयारी चालली आहे. पुरण दळते आहे मी.
इकडे आम्ही स्वादिष्ट असा सार बनवला आहे. भात पण बनवून तयार झालेला आहे.
इकडे मी पुरणपोळी बनवायला सुरुवात केली आहे. तुम्ही बघा आता पुरणपोळी कशी बनवते ते मी. इकडे आत्या मामा आले तर मग मी त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांना चहा पाणी वगैरे दिला आणि आता त्यांना जेवण द्यायचं आहे.
या आमच्या आत्या भटवाडीला राहतात, त्यांना आज आम्ही सुवासिनींसाठी बोलवलंय. आणि हे आमचे मामा. आणि तेव्हा कोणाला घेऊन आले?
बाळाला.
हम्म. गाठू कोण आलंय आपल्याकडे?
बाळ आलं बाळ.
इकडे खीर बनवून तयार आहे आणि इकडे मी मस्त गरम गरम भजी बनवते, या खायला. इकडे आत्या मामा जेवायला बसले. आईंनी आत्यांची ओटी भरली आणि हळदी कुंकू लावलं.
इकडे मीही आत्यांना हळदी कुंकू लावलं. छान असतं आपल्या घरी सुवासीन आली की त्यांना कधीही हळदी कुंकू न लावता पाठवायचेच नाही. सौभाग्यासाठी खूप चांगलं असतं ते.
कसं झालंय स्वयंपाक?
छान आहे, एकदम सुंदर, एकदम भारी.
सगळ्यांना बोलवा जेवायला.
हा, सगळ्यांना बोलवते जेवायला.
काय आणू? भात आणू थोडा?
काही नाही, काहीच नाही झालं माझं.
आवडलं ना जेवण?
हो, व्यवस्थित आहे.
आम्ही नेहमी यांनाच बोलवतो उपवास करू म्हणून जेवायला. इकडे आम्ही खाली घराला लग्न असल्यामुळे रंग दिलाय आणि फरशी खूपच खराब होती, तर त्याच्यामुळे पॉलिश करून घेतोय. दर्शन दादा आणि श्रुतीची सत्यनारायणची पूजा होती लग्नाची, इकडे आलेली मी. आमची नवीन नवरी Shruti, happy married life Darshan दादा आणि श्रुती. हे बघा, इकडे आम्ही देवाऱ्याची खरेदी केली. लग्नानिमित्ताने आम्ही नवीन देवारा घेतोय. मस्त आहे ना देवारा? उद्या आम्ही त्याची अनबॉक्सिंग करणार आहे, तर त्याचा फुल व्हिडिओ मी दाखवेलच तुम्हाला. इकडे आम्ही लग्नाचा किराणाही भरलाय. आता सगळ्यांना सांगते अंकलच्या लग्नाला या. सो मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.